कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण 17ला कर्जमाफी केली, आपण 20ला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आहे आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलं आहे की 1 जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो. सरकारच्या आर्थिक स्थितीच्या संदर्भात देखील अनेक प्रश्न निर्माण करण्यात आले. खरं म्हणजे मी असं म्हणणार नाही की बाबा आपल्या तिजोरीत खूप पैसे आहेत, पण मी एवढं निश्चितपणे सांगू शकतो की देशाच्या मोठ्या राज्यांच्या अर्थव्यवस्थेचा विचार केला तर आजही सर्व निकषांवर पात्र होणारी अर्थव्यवस्था ही महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आहे. आणि आपण जर बघितलं तर राज्याच्या विकासाकरता कर्ज उभारावंच लागतं, प्रत्येक राज्य ते उभारतो आणि त्यामध्ये रिझर्व्ह बँकेने आणि FRBMने आपल्याला राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या 25% कर्ज उभारण्याची परवानगी दिली आहे. 25%च्या वर जर आपण गेलो तर मात्र अर्थव्यवस्था कुठेतरी अडचणीत आली असा त्याचा अर्थ होतो. आपण 2025-26चे जे काही आपले अर्थसंकल्पीय अंदाज आहेत त्याचा आपण विचार केला आणि आतापर्यंत घेतलेला कर्जाचा विचार केला तर आपण एकूण स्थूल उत्पन्नाच्या 18.87% एवढंच त्या ठिकाणी कर्ज घेतलेलं आहे. 25%च्या मर्यादेपासून आपण पुष्कळ दूर आहोत.
आणि एवढंच नाही तर देशामध्ये केवळ 3 राज्य आहेत की ज्या राज्यांचं हे दायित्व 20%च्या कमी आहेत, त्यातले गुजरात आहे, दुसरं ओरिसा आहे आणि तिसरं आपलं महाराष्ट्र आहे. हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय. दुसरं असं आहे की राजकोषीय उत्तरदायित्वाच्या अंतर्गत आपण राजकोषीय तूट, फिस्कल डेफिसिट हे 3%च्या आतमध्ये ठेवणं गरजेचं आहे. आपण लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी पैसे देऊन देखील आपलं फिस्कल डेफिसिट 3%च्या आतच आपण ठेवलेलं आहे. आणि याही वर्षी आता चालू जे वर्ष आहे ते संपता संपता ते फिस्कल डेफिसिट 3%च्या आतच ठेवण्यात आपल्याला यश येईल हा मला पूर्णपणे त्या ठिकाणी विश्वास आहे. सरत्या वर्षामध्ये आपण ते 2.76% इथपर्यंतच मर्यादित ठेवलं. त्यामुळे हा जो दुसराही निकष आहे त्याही निकषावर आपली अर्थव्यवस्था ही अजून कुठेही दिवाळखोरीकडे चाललेली नाही. तर महसुली जमेशी व्याजाची जी काही प्रदानाची टक्केवारी आहे ती टक्केवारी आपण जर त्या ठिकाणी बघितली तर आता ती 11.53% दिसते आहे. पण मागच्या वर्षीचे जे ऑडिटेड आपल्याकडे स्टेटमेंट्स आले आहेत त्यात ती 9.38% एवढीच आहे. त्यामुळे याही निकषावर आपण निश्चितपणे कुठेही मागे पडलेलो नाही. आणि हे सगळं करत असताना कदाचित एक आपल्या मनात येऊ शकतं की राज्याने भांडवली गुंतवणूक कमी केली आहे का, तर मला सांगताना यातही आनंद वाटतो, केंद्र सरकारने घालून दिलेल्या निकषापेक्षा जास्त भांडवली गुंतवणूक ही महाराष्ट्राने केलेली आहे. त्यामुळे त्याही बाबतीत कुठलंही कॉम्प्रोमाइज आपण केलेलं नाही. एवढंच नाही तर राजकोषीय उत्तरदायित्व विधेयकाच्या जे काही कलम 9 आहे, नियम 9, त्याचे जे काही मानकं आहेत या संदर्भात जे आपल्याला बजेट एस्टिमेटचे मंथली सिव्हिल अकाउंट्स तयार करावे लागतात, CAGच्या माध्यमातून जे तपासले जातात, यातही आपण ऋणेतर जमा रकमा अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 40% पेक्षा जास्त अट पूर्ण केली. राजकोषीय तूट अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 45% पेक्षा कमी अट पूर्ण केली आणि महसुली तूट अर्थसंकल्पीय अंदाजाच्या 45% पेक्षा कमी ही पण अट आपण पूर्ण केलेली आहे. त्यामुळे CAGने घालून दिलेल्या ज्या तिन्ही अटी आहेत त्या त्यांच्या रिपोर्टमध्ये देखील आल्या आहेत, त्या देखील आपण या ठिकाणी पूर्ण केली आहे.
अभी आप ये जो मेरे पीछे।